नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. तर राज्य सरकारचा मोठा निर्णय आता झालेला आहे. आता पेन्शनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे मिळणार लाभ. जुनी पेन्शनबाबत देखील सकारात्मक वृत्त आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेण्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. काही अडचणी असतील, शंका असतील तर कॉमेंट्स करून लिहा. आपल्या मताचा आपण इथे आदर केला जाईल. तर मित्र हो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव पेन्शनचा लाभ देण्याबाबत राज्य शासनाकडून अधिवेशनात मोठा निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा प्राप्त होणार आहे. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतून सेवानिवृत्त झालेल्या पेन्शनधारकांना वाढीव वयोमानानुसार वाढीव पेन्शन देण्याबाबत राज्य सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरचा निर्णय हा केंद्र सरकारच्या धर्तीवर घेण्यात आलेला आहे. यामध्ये पेन्शनधारकांच्या ऐंशी वर्षानंतर पेन्शनमध्ये पेन्शन वाढ करण्यात येते. सदरची वाढ ही वयोमानाच्या वाढीनुसार पेन्शनमध्ये देखील वाढ करण्यात येते. सदरची वाढ ही केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील पेन्शनधारकांना लागू करण्याचा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाकडून मान्यता देण्यात आलेला आहे. पेन्शनधारकाच्या वयोमानानुसार मिळणार वाढीव मोबदला. यामध्ये पेन्शनधारकांच्या ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षे आहे अशांना केंद्राप्रमाणे वीस टक्के वाढीव मोबदला मिळणार आहे. तर वयाच्या पंच्याऐंशी ते नव्वद वर्षे असणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांना वाढीव तीस टक्के, तर वयाच्या नव्वद पंच्याण्णव वर्षे असणाऱ्या पेन्शनधारकांना चाळीस टक्के वाढीव मोबदला देण्यात येणार आहे. पंच्याण्णव ते शंभर वर्षे वय असणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांना पन्नास टक्के वाढीव पेन्शनचा लाभ मिळणार आहे. तर ज्यांचे वय शंभर वर्ष त्यापुढील निवृत्ती वेतनधारकांना शंभर टक्के वाढीव मोबदला देण्यात येणार आहे. हे आहे त्यांचे वयोमान आणि त्यांचे नियत पेन्शन देण्याचे नियम. जुनी पेन्शनबाबत अर्थसंकल्पात तरतूद. राज्यातील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ लागू करण्याबाबत समितीने दिलेल्या अहवालाचा अभ्यास सुरू असून सदर अहवालानंतर आगामी राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शन लागू करण्याबाबतची तरतूद करण्यात येईल, असे राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. दिनांक एकतीस पाच दोन हजार पाच पूर्वी जाहिरात झालेल्यांना जुनी पेन्शनचा लाभ. जे अधिकारी कर्मचारी शासन सेवेमध्ये एक अकरा दोन हजार पाच नंतर रुजू झालेले आहेत, परंतु सदर पदावरची पदभरतीबाबतची जाहिरात एकतीस मे पाच पूर्वीची असल्यास अशांना देखील जुनी पेन्शनचा लाभ लागू करण्यात येणार आहे. अशा अधिकारी कर्मचारी संख्या सव्वीस हजार इतकी. एकंदरीत काय तर मित्र हो, जुन्या पेन्शनप्रमाणे लाभ देण्याचा सरकार प्रयत्न करत आहे, पण आपला लढा जुन्या पेन्शनसाठीच असावा असं मला वाटते. जुन्या पेन्शनचे पूर्ण लाभ मिळेपर्यंत आपण वोट फॉर O P S ही मोहीम राबवायला हरकत नाही. तुमचे मत तुम्ही कमेंट्स करून लिहू शकता. व्हिडिओ कुठून बघतात ते मला कळवा. तुमच्या नावाचा कमेंट्स कराल तर मला छान वाटेल. तर मित्र हो, धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओकरिता चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.